तालुक्यातील पिंपळवाडी परिसरात दिनांक 8 आणि 9 जून 2025 रोजी 2 दिवसाच्या कालावधीत चक्रीवादळासह पावसानं पिंपळवाडीत झोडपून काढलं. दिनांक 9 रोजी सायंकाळी 4 ते 5च्या सुमारास मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यामध्ये अनेक केळी बागेचं तसेच अनेकांच्या घरावरचे पत्रे उडून गेले. तर पिंपळवाडी रोडलगत असलेल्या मदर डेअरीच्या शेडवरती झाड कोसळल्यानं मोठं नुकसान झालंय. तसेच पिंपळवाडी येथील शेतकरी विश्वनाथ काकडे यांच्या केळीच्या बागेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच पिंपळवाडी गावचे माजी सरपंच हनुमंत गायकवाड यांनी आपल्या सहकार्यासह घटनास्थळी भेट देऊन नुकसानीची पाहणी केली असता अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं दिसून आलं. तसेच पिंपळवाडी परिसरातील रोडलगतचे चक्रीवादळानं निलगिरीची अनेक झाडे मुख्य रस्त्यावरील बार्शी परंडा रोडवरती कोसळून पडले असल्यानं परंडा सोनारी करमाळा जाणाऱ्या वाहतुकीस अडथळा निर्माण झाल्यानं काही तास वाहतूक ठप्प झाली होती. गावातील नागरिकांनी वाहक चालक यांनी अथक परिश्रम घेऊन पडलेले झाडे रोडच्या बाजूला ठेवून वाहतूक सुरळीतपणे सुरू झाली. तसेच आबाराव अभिमान होरे या दूध व्यावसायिकांच्या डेअरीवरती रस्त्याच्या कडेला असणाऱ्या निलगिरीची झाडे पडल्यामुळे त्यांचे पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामध्ये गोठ्यात असणाऱ्या गायी जखमी झाल्यात. तर या नुकसान झालेल्या डेअरी चालक आणि शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे होऊन शासकीय मदत मिळावी अशी शेतकरी वर्गातून मागणी होती आहे. याबाबत शासनाकडे मागणी करून पाठपुरावा केला जाईल असे पिंपळवाडी येथील माजी सरपंच हनुमंत गायकवाड यांनी सांगितले. या झालेल्या चक्रीवादळ वाऱ्याच्या तडाख्यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही. प्रतिनिधी हारून शेख.